Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
पण एक भन्नाट दिवस, जुन्या आठवणींना उजाळा आणि मस्त एन्जॉयमेंट, जुने मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटायला निश्चित आवडेल.
पुन्हा शाळेत बसल्यासारखं वाटतंय?
<laughs> नाही, अजून वर्गात गेल्यावर वाटतंय, बाहेर नाही.
खरं तर गेल्या अनेक दिवसापासून ज्याची प्रतीक्षा होती तो दिवस आज आलेला आहे. पंचवीस वर्षापासून ज्यांनी एकत्र यायचं ठरवलं होतं ते आज एकत्र आलेले आहेत. सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णव नव्याण्णव सालची दहावीची बॅच या ठिकाणी एकत्र आलेली आहे आणि आज या ठिकाणी हा स्नेह मेळावा होतोय.
पंचवीस वर्षानंतर एकत्र आलो ही खूप आनंदाची गोष्ट आहे आणि अ, आज सगळ्यांनाच इथे पंचवीस वर्षापूर्वीचे बालमित्र मैत्रिणी भेटले, त्यामुळे खूपच छान वाटलं आणि अ, असंच असाच योग पुन्हा येवो आणि आम्हाला सगळ्यांना एकत्र येता येवो हीच विनंती सगळ्यांना. सगळ्यांना एकत्र आणा पुन्हा एकदा.
खरं तर वाटलं होतं का आज एकत्र येईल?
वाटलं तर नक्कीच नव्हतं, पण एक भन्नाट दिवस, जुन्या आठवणींना उजाळा आणि मस्त एन्जॉयमेंट, जुने मित्रमैत्रिणी पुन्हा एकदा भेटायला निश्चित आवडेल.
पुन्हा शाळेत बसल्यासारखं वाटतंय?
<laughs> नाही, अजून वर्गात गेल्यावर वाटतंय, बाहेर नाही.
काय सांगशील तू?
खूप छान वाटायचं. एवढ्या दिवसांनी एवढे सगळे मित्र मैत्रिणी एकत्र आलेत, एवढं छान वाटतंय ना, खूप छान.
खूप कार्यक्रम छान झाला.
छान झाला.
खरंच पंचवीस वर्षानंतर भेटलोय असं वाटलंच नाही. खूप सुंदर म्हणजे खूप सुंदर आणि खूप आठवणी आहेत. आज त्या आठवणीला खऱ्या अर्थानं उजाळा मिळाला असं वाटतं आणि भेटून तुम्हा सर्वांना खरंच खूप छान वाटलं.
खरं तर हा आनंदाचा क्षण असला तर अनेकांच्या डोळ्यात आनंद अश्रू आहे.
खरंच अं, बघितल्यानंतर बऱ्याच माझ्या मैत्रिणी ज्यांना खरंच पंचवीस वर्षानंतर मी भेटले, काहीतरी गोष्टी त्यांच्या कळाल्या, त्यामुळे आपोआप त्यांना बघता क्षणी डोळ्यात पाणी आलं आणि खरंच खूप छान वाटतं. सगळ्यांना भेटलं असं नाही की फक्त माझ्या मैत्रिणींना भेटले म्हणून मला आनंद झाला किंवा डोळ्यात अश्रू आले. माझ्या शिक्षकांना भेटून नंतर मित्र मित्रांना भेटून पण खूप छान वाटलं.
काय सांगशील?
शाळेत आल्यानंतर तिथून आल्यानंतर एवढा आनंद झाला की शाळा बघूनच एवढा आनंद झाला. नंतर सगळे मित्र मैत्रिणी भेटल्यानंतर नंतर तर एवढा आनंद झाला. पूर्वी मै- पंचवीस वर्षानंतर या सगळ्या गोष्टींना उजाळा मिळाला, त्यामुळे हो, फारच आनंद झाला.
अजूनही अ, काही मुली आहेत या ठिकाणी.
काय काय सांगायला शब्दच नाहीयेत. काय काय बोलावं, काय सांगावं तेच समजत नाहीये. पण खूप आनंद झाला सगळ्यांना भेटून.
काय सांगशील वनिता?
हम्म स्वप्नात सुद्धा वाटलं नव्हतं की असा दिवस येईल म्हणून. आणि सगळ्याचे म्हणून खूप आनंद झाला. आणि असं परत पुढच्या वेळेस पण तुम्ही असा कार्यक्रम करा, सगळे एकत्र जमतील असं.
मधली मधली पंचवीस वर्ष एकदम गायब झाल्यासारखं वाटलं.
हा.
म्हणजे आपण दहावीला ज्यावेळी शाळा सोडून गेलो तोच दिवस परत आला असं वाटलं. छान वाटलं.
ज्यांनी कार्यक्रमाचं नियोजन केले ते चंद्रकांत खामकर आहेत. काय सांगशील?
एक जे स्वप्न होतं ते आज म्हणजे खरं साक्षात पूर्ण झाल्यासारखं वाटतंय. कारण का तर बाबांनो, एक वाटत होतं की आपली बॅच कुठेतरी एकत्र यावं, एखादा कार्यक्रम व्हावा. पहिल्यांदा थोडं अपयश आलं, परंतु यशाची आता इतकी उत्तुंग शिखर म्हणजे पायरी चढलो. आता सगळ्यांचं एकामेकाचा कॉन्टॅक्ट नंबर झालं, निश्चितच कॉन्टॅक्ट मध्ये राहणार. आणि पुढील सुद्धा गेट टुगेदर कार्यक्रम, एक हा कार्यक्रम दरवर्षी घेण्यासारखा हा निश्चितच नाही, पण पाच वर्षानंतर मात्र आपण पुन्हा कार्यक्रम हा म्हणजे घेण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. फक्त त्या कार्यक्रमाला सगळेजण अं, राहावे ते म्हणजे या ठिकाणी
आम्ही राहणारच.
उपस्थित राहावी आणि शरीरात सुद्धा राहावी ते, एवढी फक्त अपेक्षा आहे. मी सुद्धा राहावं.
शरीरानं मनानं सगळ्यांना उपस्थित राहू.
काय काय?
शरीरानं मनानं सर्व अर्थानं उपस्थित राहू.
खरं तर ह्या शाळेच्या बाजूने जाताना ना दहावी झाली, दहावी नंतर रिझल्ट घेऊन गेलो, त्याच्यानंतर मला असं वाटलं नव्हतं की आपण कधी इकडे येऊ. इथून जाताना असं शाळेकडे पाहिलं ना की असं वाटायचं की ही आपली शाळा, पण इकडे येईल असं कधी वाटलं नव्हतं. पण आज भेटलो, खूप छान वाटलं.
सगळ्यांना भेटून खूप छान वाटलं, खूप आनंद वाटला. वाटलं नव्हतं की पुन्हा आम्ही कधी असं भेटू एकत्र.
दहावीनंतर खरं तर पंचवीस वर्ष आपली करिअर आणि रिस्पॉन्सिबिलिटी याच्यामध्ये निघून गेली, पण अ, त्या पंचवीस वर्षानंतर पुन्हा एकदा दहावीतल्या आठवणीचा उजाळा पुन्हा एकदा मिळाला.
त्या जीवनातला हा पंचवीस नंतर पहिल्यांदाच आनंद असेल की बाबांनो, मी वैयक्तिक हा पंचवीस वर्षानंतर आम्ही एकत्र सर्व विद्यार्थ्यांनी, माझ्या मैत्रिणी, सहसहकारी यांनी पंचवीस वर्षानंतर आम्ही लहानपणापासून एकत्र बागडलो, खेळलो. यांचा हा जीवनाचा हा आनंद हा चंद्रकांत जाधव पत्रकार, अमोल खामकर आणि आनंदा साळुंके यांनी हा एकत्र आणला. जया हरुगडे हा एवढा कार्यक्रम मोठा करणं हा हे आमचं दुर्भाग्य नाही, हा भाग्य म्हणा सम- आम्ही समजतो. आमच्या अम, सहकारी मित्र बेळगावहून आलेल्या रोहिणी पाटील यांनी आम्हाला केलं आणि आमच्या सुरुचिरा अ, वेळापूरकर यांनीही अ, एवढ्या लांबून येऊन आम्हाला याचा आनंद लुटला सगळ्यांनी.
काय होतंय, पाच व- पाच वर्षानं जर एखाद्या सिटीमध्ये गेलं तर ती सिटी बदललेली दिसती. आज पंचवीस वर्षाने इथं आल्यानंतर असं वाटतंय की सगळी सिटी बदलल्या, आज मला कोण ओळखत नाही अशी सुद्धा अवस्था होत्या.
आणि मीही कोणाला ओळखत नाही. पण जर चंदू खामकर यांनी आता जसं बोलले की कमीत कमी पाच वर्षानंतर आपण पुन्हा एकदा एकत्र येण्याचा प्रयत्न करू, ते मला जरा बरं वाटतं.
सर्व मंडळींना एकत्र आणणं काम हे सोपं नाही, परंतु सगळी ही मंडळी या निमित्तानं एकत्र आलेली आहेत. अशीच काहीशी आपल्यासोबत तांदळगावची मित्र आहेत.
आपण सर्व इथं गेट टुगेदर हा फंक्शन म्हणून इथं आलोय असं मला वाटत नाही आणि ते समजून मुरली सरांनी एक वाक्य वापरलं आपल्यासाठी, ते सर्वांनी अ, लक्षपूर्वक ऐकलं की नाही मला माहित नाही, पण तिने काय सांगितलं, आपण सर्व मैत्र मैत्रिणी जी एकत्र आहे त्यांच्या सुखदुःखात एकमेकांना सामील होणं ह्या कार्यक्रमाचा खरा उद्देश असावा असं माझं मत आहे.
हा कार्यक्रम एवढ्या चांगल्या पद्धतीनं होईल असं वाटत नव्हतं, पण आज कार्यक्रम झाल्यानंतर खरंच वाटतंय की खरंच धन्य झाला हा दिवस. चंदून केलेल्या कष्टाचं फळ झालं, फळ मिळालेल्या कष्टाला. आणि इथून पाच वर्षानंतर सुद्धा अशा प्रकारचा कार्यक्रम शंभर टक्के घ्यावा आणि सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनींनी शंभर टक्के या कार्यक्रमाला सहकार्य करतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो.
गेट टुगेदरच्या माध्यमातून आपण सर्वजण बऱ्याच दिवसांनी म्हणजे पंचवीस वर्षांनी एकत्र आलो याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि आपण सर्वजण इथून पुढील काळात एकमेकांच्या कॉन्टॅक्टमध्ये राहून सर्वांना साथ देऊया आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा आपल्या.
पाचवी पासून दहावी पर्यंत ज्यांनी अं, शाळा गाजवली ते संजय चव्हाण आहेत पाठीमागे. मला माहिती आहे तुम्हाला भूक लागलेली आहे, परंतु तुम्ही बोलायचं आहे, काय सांगशील?
अ, शरद चव्हाण जे बोलले त्यांच्या मताशी मी पूर्णपणे सहमत आहे. थोड्या वेळापूर्वी आपलं मनोगत व्यक्त करत असताना रोहिणी जाधव यांनी असं सांगितलं की ज्यांचं दुःख अ, आपण सर्वांनी समजून घेतलं, त्यांच्या पाठीमागे राहील त्यांचा जो परिवार आहे त्यांना इथून पुढे जगण्याची उमेद मिळावी, जगण्याची ताकद मिळावी, यासाठी आपण क्लासमेट या नात्यानं त्यांच्या दुःखात सहभागी तर आहोतच, पण इथून पुढे सुद्धा आपली एक जबाबदारी राहते. ती जबाबदारी त्यांच्या कुटुंबांना पूर्ण करण्याची ईश्वर परवानगी देवो, अं, परवानगी म्हणण्यापेक्षा अं, ताकद देवो आणि आपण सुद्धा अं, त्यांच्या कुटुंबाच्या दुःखामध्ये इथून पुढे सहभागी होऊया.
संगीत शिक्षक म्हणून मी सध्या कार्यरत आहे. पंचवीस वर्षानंतर आज एकत्र आल्यानंतर खूप छान वाटलं. एक मोठ्या उंचीला आजचा हा कार्यक्रम गेला. आज इथे एकत्र आल्यानंतर अं, आम्ही खरंच बालपणामध्ये गेलो, कारण कसं असते, बालपणामध्ये आपल्याला घडवणारे आपले शिक्षक आणि बालपणामध्ये संकटकाळी धीर देणारे आपले मित्र, या दोन गोष्टी आज इथं यांचा म- मिलाप झाला आणि त्याच्यामुळे आम्ही खरंच बा- लहानपणी आमच्या बाल बालविश्वामध्ये गेलो होतो आणि त्या आठवणींना सर्व उजाळा मिळत गेला आणि त्याच्यामुळे एक, अ, वेगळ्या उंचीला स- कार्यक्रम पोहोचलेला आहे. इथून पुढच्या पाच वर्षामध्ये जसं आमच्या सहकारी मित्रांना सांगितलं की पाच वर्षानंतर हा कार्यक्रम, कारण दररोज दरवर्षी आपण घेऊ शकत नाही, तसा हा कार्यक्रम नाहीये, तर पाच वर्षानंतर याच्यापेक्षाही खूप चांगल्या उंचीचा कार्यक्रम होईल. त्याचबरोबर बोडले सरांनी किंवा माझे मित्र शरद चव्हाण, अ, अ, संजय चव्हाण यांनी सांगितल्याप्रमाणे आमच्या या टीम मधला कोणी जरी अडचणीत सापडला तर माणुसकीनं त्याच्याशी वागण्याचा प्रयत्न आमचा सर्वांचा राहील. आणि आज आपल्यामध्ये पंचवीस वर्षानंतर पुन्हा सामील झालेले आपले गुरुवर्य, त्यांना इथून पुढच्या काळात आपल्या आधाराची गरज असणार आहे. त्यावेळेला सुद्धा आम्ही सर्वजण एकत्र येऊन आपल्या गुरुजनांना आणि आपल्या सर्वांना एकामेकांच्या हातात हात घेऊन इथून पुढचं आपलं आयुष्य जगावं अशी माझी मनीषा आहे.
या सर्वांना एकत्र आणणं खूप कठीण आहे आणि विशेष करून मुलींना, म्हणजे एक एक मुलगी गोळा करायचं म्हटलं तर खूप कठीण होतं आणि ते काम जयानं पार पाडले.
अरे, मी पार पाडलं असं काही नाहीये. सगळ्यांना एकत्र तर यायचंच होतं, पण पुढाकार कोण घेत नव्हतं. मगाशी मी बोलल्याप्रमाणे तो पुढाकार आम्ही घेतला, फक्त खामकर आणि मी. खामकर म्हणतोय पाच वर्षांनी घ्यायचं, पण त्यावेळी शाळेची परिस्थिती वेगळी असावी अशी माझी इच्छा आहे. कारण त्या आम्ही जेव्हा होतो शाळेत तेव्हा बाहेर गावाहून मुलं शिकायला यायची आणि आता अशी परिस्थिती आहे की ह्या गावातून मुलं बाहेर शिकायला जातात आहे. त्यामुळे गावकऱ्यांना माझी अशी विनंती आहे की शाळेला मदत करून शाळा व्यवस्थित करावी आणि आपल्या मुलांना ह्याच शाळेत शिकवावं.
तर या ठिकाणी तुम्ही पाहिलं की पंचवीस वर्षानंतर श्रीनाथ विद्या मंदिरच्या विद्यालयातील विद्यार्थ्यांनी या ठिकाणी आनंद साजरा करून हा मेळावा साजरा केलेला आहे. यानंतर ही पाच वर्षानंतर हा कार्यक्रम साजरा करावा असं मत यांनी व्यक्त केलेलं आहे. कॅमेरामॅन रोहित सोबत मी Chandrakant Jadhav, star news Marathi, Vita.
सच है कि भगवान है। जन्म देती है जो माँ जिसे जग कहे, अपनी संतान में प्राण जिसके रहे।
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.